जिल्हा परिषद योजना आता सुरू झालेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला जे काही वस्तू इथं मिळणार आहे, कोणकोणत्या वस्तू आहेत, तुम्ही जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम एक सायकल मिळणार आहे. तर त्यामध्ये विद्यार्थी असेल, अपंग असेल, त्यानंतर महिलांकरिता, त्याचप्रमाणे बांधकामगारांना मोफत इथं सायकल इथं दिल्या जाणार आहे. दुसरं जे यामध्ये पेटी आणि टूल बॉक्स, तर यामध्ये शिलाई मशीन असेल, त्याचप्रमाणे ब्युटी पार्लरचं जे काही वर्क असेल तर वर्क करण्यासाठी जे काही टूल बॉक्स देखील तुम्हाला इथं देण्यात येते. तर ज्यांना कोणाला याचा जिल्हा परिषद योजनेचा जो फॉर्म आहे ते भरायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्लास्टिक टाक्या म्हणजे पाणी साठवून ठेवण्यासाठी जे काही टाक्या देखील इथं देण्यात येते तुम्हाला. जिल्हा परिषद योजना जे काही वस्तू वाटप इथं आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे चार नंबरला सोलर लाईट, सोलर लाईट एक मिळणार आहे गावातील सार्वजनिक व घरगुती उपयोगासाठी, म्हणजे सौर ऊर्जा लाईट तुम्हाला एक मिळणार आहे. तर त्यामध्ये प्लेट वगैरे येईल सौर ऊर्जाची आणि लाईट एक तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर एक शिवण मशीन म्हणजे महिला उद्योगासाठी, घरगुती उद्योग करण्यासाठी त्यांना महिलांना मोफत शिलाई मशीन. तर आता यामध्ये पंचायत समिती योजनेअंतर्गत, त्याचप्रमाणे तुम्ही जिल्हा परिषद योजनेअंतर्गत किंवा तुम्हाला विश्वकर्मा योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज करून शिलाई मशीन या योजनेचा लाभ घेऊ शकता. मसाला गिरणी महिला व बचत गट उद्योगासाठी मसाला मशीन आता महिलांना इथं मिळणार आहे. तर सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. अगरबत्ती युनिट, तर या उद्योगासाठी मोफत जे काही अगरबत्ती युनिट तुम्हाला मिळणार आहे. प्लास्टिक खुर्च्या, टेबल घरगुती आणि सार्वजनिक वापरण्यासाठी प्लास्टिकच्या खुर्च्या देखील तुम्हाला इथं मिळणार आहे. पाणी पुरवठ्याच्या साधनासाठी नळ पाईपसाठी शेतीसाठी मोफत, म्हणजे शेतातील पाईपलाईन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर आता तुम्ही महाडीबीटी असेल, अशा भरपूर योजनेच्या माध्यमातून तुम्ही पाईपलाईन या योजनेचा अर्ज करू शकता पाईपसाठी. त्यानंतर पीक संरक्षण जाळी, कीटकनाशकाची जाळी म्हणजे शेतीसाठी मोफत, तर शेतीसाठी तार कुंपण योजना महाडीबीटीच्या अंतर्गत इथं सुरू झालेलं होतं. तर आता त्यामध्ये तुम्हाला झटका मशीनसुद्धा यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करू शकता. त्यानंतर घरगुती सोलर पंप, तर घ-, पाणी पुरवठा सुधारण्यासाठी घरगुती सोलर पंपसुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. तर यासाठी सुद्धा अर्ज सुरू झालेले आहे. त्यानंतर घरावरील सोलर यासाठी सुद्धा अनु अनुदान जे काही सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला घरावर सोलर बसवायचं असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा. घरावरील सोलर यासाठी अर्ज सुरू झालेले आहे.
त्यानंतर ते फवारणी यंत्र, तर हे शेतीसाठी मोफत इथं शेतकऱ्यांना देण्यात येते फवारणी यंत्र. तर यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करणारच आहोत की अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर महाडीबीटीच्या अंतर्गतच तुम्ही अर्ज करू शकता फवारणी यंत्रासाठी. धान्य साठवून ठेवण्यासाठी जे काही इथं तुम्हाला कंटेनर म्हणजे एक कंटेनरसारखे मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला शेती आणि घरगुती उपयोगासाठी ते तुम्हाला कमी पडणार आहे. त्यानंतर एक शेती खत तयार करण्यासाठी एक कंपोस्ट युनिट तुम्हाला मिळणार आहे. धान्य कोरडे करण्याचे यंत्र शेती उत्पादनासाठी मोफत तुम्हाला इथं मिळणार आहे. घरगुती सोलर पॅनल वीज पुरवठा सुधारण्यासाठी जी की मी आधी सांगितलेलं आहे घरावरील सोलर, यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. तर आता ते तुम्हाला अनुदान मिळणार आहे, त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के अनुदान इथं मिळणार आहे, सबसिडी. बाकीचे पैसे तुम्हाला इथं भरावे लागणार आहे घरावरील सोलरसाठी. प्लास्टिक, लोखंडी साधी खुर्ची व टब घरगुती आणि शेतीसाठी मोफत तुम्हाला इथं मिळणार आहे. तर अशा भरपूर योजना आहे, त्यामध्ये जिल्हा परिषद योजना असो, पंचायत समिती योजनेअंतर्गत, त्याचप्रमाणे तुम्ही जे काही जिल्हा परिषद योजनेअंतर्गत ज्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा असेल सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स. त्यानंतर पाणी जे काही उंचवण्याची साधने, बाल्टी, ड्रम घरगुती शेतीसाठी मोफत दिलं जाणार आहे. प्राथमिक शैक्षणिक साहित्य, त्यामध्ये पुस पुस्तके, डेस्क, बॅग इत्यादी दिले जाणार आहे. महिलांसाठी किचन उपकरणे, तर आता महिलांना यामध्ये भांडी देखील मिळणार आहे. तर आता त्यामध्ये तीस भांडी आहे, बांधकामकारांना सेफ्टी किट आहे, भांडी आहे, अत्यावश्यक वस्तू आहे. तर अशा सर्व वस्तू बांधकामकारांना इथं मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड व शेती जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला सातबारा, त्यानंतर शेतीचा दाखला ज्यांच्याकडे शेती असेल ते, त्यांच्याकडे नसेल तर त्यांना आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, बचत खात्याची बँक पासबुक म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट फोटो आणि मोबाईल नंबर इथं लागणार आहे. तर अर्ज तुम्हाला तुमच्या जवळच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन अर्जसुद्धा करण्यात येते. प्रिंटरसाठी असेल, शिलाई मशीनसाठी विश्वकर्मा योजना, दिव्यांगांसाठी प्रिंटर योजना, सायकलसाठी बांधकामकार योजनेच्या अंतर्गत किंवा मुलांना मोफत शिक्षण, असंच जे काही योजना आहे ते सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. किंवा तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता Maharashtra dot G O V dot in किंवा संबंधित जिल्हा परिषद अधिकृत वेबसाईटवरती झेड पीच्या चेक करू शकता. त्याचप्रमाणे यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपण या आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहोत सरकार योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.